आपण बघता की काल पैलगम या ठिकाणी बेजो बॅड हल्ला झालेला आहे त्या ठिकाणी जे अतिरेकी आले होते ते अतिरेकी पोलिसाच्या वेसमध्ये आले होते मिल्ट्रीच्या वेसमध्ये आलेले होते आणि दोन हजार त्या ठिकाणी पर्यटक त्या ठिकाणी असताना केंद्र सरकारमधले अमित शाह असतील मोदी असतील त्या ठिकाणी धावत चाललेले आहेत एकीकडं जनता सुरक्षित आहे लोक सुरक्षित नाहीत आणि तुम्ही बघता की ज्याप्रमाणे निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारले गेलेलं आहे आणि काँग्रेसच्या वतीनं अमित शहा व मोदी यांचा राजीनामा या ठिकाणी मागतो आहे तुम्ही बघा अनेक हल्ले या ठिकाणी देशामध्ये झाले मग पुलगामाचा हल्ला झाला मालकोटचा हल्ला झाला त्यांच्या खाला जेवढे हल्ले झाले आजपर्यंत एकाला देखील अटक झालेली नाही आणि आता आपण बघता की काय राज्याचे इलेक्शन येणार आहेत ते डोळ्यासमोर ठेवून ह्या ठिकाणी हा षडयंत्र ह्या भारतीय जनता पार्टी जे अमित शहा आणि मोदी यांनी केलं आहे ह्या ठिकाणी असं पब्लिक आता बोलू लागले आहे त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी आम्ही सगळे म्हणून यांचा राजीनामा ह्या ठिकाणी मागतोय त्यांचा जाहीर ह्या ठिकाणी निषेध करतोय आज लोक सुरक्षित नाहीत अनेक लोकांचे त्या ठिकाणी पती गेले आहेत अनेक लहान मुलं मेलेले आहेत त्या ठिकाणी अठ्ठावीसमध्ये का महिला मेलेल्या ले आहेत त्या त्यातले महाराष्ट्रातले देखील आमचे लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत वारलेले आहेत सातारा ह्या ठिकाणी ते आमचे लोक आहेत तर हे बातमी रात्री बघितली तर लोक सुरक्षित नाहीत त्या ठिकाणी दोन हजार पर्यटक असताना कुठेही पोलीस बंदोबस्त नाही आणि अतिरेकी येतात कसं हे खऱ्या अर्थानचा शोध झाला पाहिजे म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नेते खासदार पंडित शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण अमित शहा आणि मोदी यांची या ठिकाणी राजीनामा मागण्याच्या ह्या ठिकाणी आम्ही आव्हान करतो <सवारी> आहे बघताय की अठ्ठावीसमध्ये अनेक लोक त्या ठिकाणी सिरियस आहेत अनेक लोक बेचिराग झालेले आहेत त्यातल्या त्यात महाराष्ट्रामधील सहा लोक आणि अठ्ठावीस आतापर्यंत लोकांचा जीव त्या ठिकाणी गमावला आहे आम्ही सर्वजण युवक काँग्रेस असेल महिला काँग्रेस असेल खंडर असेल सगळ्यांच्या वतीनं त्या सगळ्यांना आणि भावपूर्ण यातील शब्दांची वाट आहे